नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत ठाकरे. आपण पाहत आहात माझं यूट्यूब चॅनल Chandrakant Thakare Official. सुंदरशा ओळी आहेत, मी आपल्यासमोर सादर करीत आहेत. या ज्या काही ओळी आहेत त्या अतिशय विचार करायला लावणाऱ्या आहे प्रत्येक मनुष्याला, प्रत्येक माणसाला. मी सादर करीत आहेत आपल्यासमोर. देवाचा दरवाजा चांदीने मढला, देवाचा दरवाजा चांदीने मढला, शाळेचा दरवाजा पाण्याने सडला, शाळेचा दरवाजा पाण्याने सडला. मंदिरातील झुंबर आला, मंदिरातील झुंबर आला, हिऱ्या मोतीचे खडे, मंदिरातील झुंबराला हिऱ्या मोतीचे खडे, शाळेच्या भिंतींना पडू लागले तडे, शाळेच्या भिंतींना पडू लागले तडे. मंदिरात जाऊन लोक पोथी पुराण वाचतात, मंदिरात जाऊन लोक पोथी पुराण वाचतात, शाळेच्या ग्रंथालयात उंदीर मामा नाचतात, शाळेच्या ग्रंथालयात उंदीर मामा नाचतात. दरवर्षी देवाची भरवतात जत्रा, दरवर्षी देवाची भरवतात यात्रा, पालक मेळाव्यात पालकच 17, पालक मेळाव्यात पालकच 17. पुजाऱ्यांच्या गळ्यात सोन्या चांदींचे हार, पुजाऱ्यांच्या गळ्यात सोन्या चांदींचे हार, कंत्राटी शिक्षकांची होऊ लागली उपासमार, कंत्राटी शिक्षकांची होऊ लागली उपासमार. आता तुम्हीच सांगा, आता तुम्हीच सांगा, कधी संपेल इथला अंधविश्वास? न खाणाऱ्या देवाला पंचपक्वानाचा घास, न खाणाऱ्या देवाला पंचपक्वानाचा घास, शाळेत खिचडी भाताचा आहो येईना वास, शाळेत खिचडी भाताचा अहो येईना वास. आता तुम्हीच सांगा, कधी संपेल इथला अंधविश्वास? शिकलेले सवरलेले तरुण तरुणीच आता करू लागले उपवास, शिकलेले सवरलेले तरुण तरुणीच आता करू लागले उपवास. मित्र हो, या ठिकाणी मी कळकळीने एकच सांगेन, जी मंदिरात दानपेटी असते ना, परमेश्वराला देवाला कुठल्याही लोभाची, कुठल्याही पैशाची गरज नाही. परमेश्वर हा फक्त श्रद्धेचा भुकेला असतो आणि कुठलाही परमेश्वर हा फक्त असं म्हणतो की मला फक्त नमन कर, मनाने अंतकरणाने नमन कर. बाकी मंदिरातील जो दानपेटीत आपण पैसा टाकतो तो संपूर्ण पैसा शाळेत द्या, संपूर्ण पैसा शाळेसाठी द्या. धन्यवाद. मी चंद्रकांत ठाकरे.